नणदीवाडी येथे 51 लाखाच्या रस्त्याच्या कामाचं उद्घाटन. चिकोडी तालुक्यातील नंदी ग्रामपंचायत व्याप्तीमध्ये येणाऱ्या नंदीवाडी ते हेगण्णावर मळा नागराळपर्यंत जाणाऱ्या रस्त्याचं उद्घाटन नंदी माजी तालुका पंचायत मल्लू हवालदार व ग्रामपंचायत सदस्य संजय किराई यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या रस्त्यासाठी कर्नाटक निरावरी निगमकडून माननीय आमदार गणेश अण्णा हुक्केरी यांच्या प्रयत्नातून 51,38,570 इतका निधी मंजूर करण्यात आला असून त्याचे टेंडर भोपाल कोळी यांना देण्यात आलं आहे. या रस्त्यामुळे नंदीवाडी ते नागराळ भागात जाणाऱ्यांना फायदा होणार आहे. रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळे पावसाळ्यात नागरिकांचं हाल होत होतं. त्यामुळे हा रस्ता होत असल्यामुळे परिसरातील नागरिक समाधान व्यक्त करत आहेत. यावेळी बोलताना ग्रामपंचायत सदस्य संजय खराई म्हणाले की विधान परिषद सदस्य प्रकाशअण्णा हुक्केरी व आमदार गणेशअण्णा हुक्केरी यांच्या प्रयत्नातून हा रस्ता मंजूर झाला असून कंत्राटदारानं त्याचं काम चांगल्या पद्धतीनं करावं असं सांगितलं. यावेळी इंजिनियर विनोद कोळी, मल्लू हवालदार, अण्णा चिनगे, विशाल देसाई सरकार, सुभाष मगदूम, सदाशिव वंजिरे, विजय कोठरे, यल्लाप्पा पुजारी, संतोष मगदूम, तमानी केंचनावर, मल्लू केंचनावर इत्यादीसह परिसरातील नागरिक उपस्थित होते.